नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तूळ राशीच्या बांधवांनो, December 2025 तुमच्यासाठी एकदम खास महिना आहे. या महिन्यात तुमच्या जीवनात तोल सांभाळणारे अनेक प्रसंग येणार आहेत. काही संधी, काही आव्हाने आणि काही अतिशय सुंदर घडामोडी. चला तर सुरू करूया. मित्रांनो, आपण प्रत्येक महिन्यात तुमचे भविष्य, तुमचे ग्रहयोग आणि तुमच्या जीवनातील शक्य घडामोडी अगदी सोप्या भाषेत समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. आज आपण बोलणार आहोत तूळ राशीच्या डिसेंबर महिन्याबद्दल. संपूर्ण माहिती आरामात ऐका. करिअर किंवा व्यवसाय. तूळ राशीवाल्यांनो, करिअरच्या दृष्टीने डिसेंबर हा खूप संतुलित आणि प्रगतीचा महिना आहे. या महिन्यात तुम्ही एखाद्या मोठ्या निर्णयाच्या टप्प्यावर येऊ शकता. तुमचं काम आधीच कौतुकास्पद आहे, पण आता वरिष्ठांकडून तुमच्याकडे बारीक लक्ष दिलं जात आहे. याचा अर्थ जबाबदारीही वाढेल, पण त्या बदल्यात मानसन्मानही मिळेल. जे नोकरी शोधत आहेत त्यांच्यासाठी डिसेंबरमध्ये शुभ आहे. एखादी अपेक्षित कॉल, इंटरव्ह्यू किंवा ऑफर तुमच्या दिशेने येऊ शकते. व्यवसायवाल्यांसाठी ग्राहक वर्गात वाढ, नवे ऑर्डर्स, नवे संपर्क मिळण्याचा काळ, पण पैसे देताना किंवा गुंतवणूक करताना सावधानता आवश्यक. आर्थिक स्थिती. आर्थिकदृष्ट्या हा महिना मध्यम ते चांगला आहे. महिन्याच्या सुरुवातीला थोडे खर्च वाढलेले दिसतील. घर, मुलं किंवा वैयक्तिक गोष्टींवर खर्च होईल, पण मधोमध आर्थिक स्थिरता येईल. तुमच्या हातात एखादा मोठा खर्चाचा निर्णय असेल, जसे वाहन, घरातील सुधारणा, इलेक्ट्रॉनिक वस्तू. डिसेंबरच्या अखेरीस आर्थिक फायदा किंवा एखादी रक्कम परत मिळण्याचे संकेत आहेत. अनावश्यक वस्तूंवर खर्च टाळा. प्रेम आणि नातेसंबंध. प्रेमात असणाऱ्यांसाठी हा महिना गोडगोड क्षणांनी भरलेला. पार्टनरसोबत संवाद वाढेल. काहींना एकत्र प्रवासाची संधी मिळेल. नवीन रिलेशन शोधणाऱ्यांसाठी हा महिना योगायोगांची जादू घेऊन आलेला आहे. विवाहितांसाठी घरात शांतता राहील, पण लहान सहान गोष्टींवरून मतभेद होऊ शकतात. तुमचा समतोल स्वभाव हे मतभेद सहज मिटवेल. घरगुती जीवन आणि आरोग्य. घरगुती जीवनात डिसेंबर हा समाधानाचा काळ. घरात एखादा छोटा कार्यक्रम, पाहुण्यांचे आगमन किंवा नव्या वस्तूंची खरेदी दिसते. कुटुंबातील सदस्यांमध्ये एकत्र राहण्याची भावना वाढेल. आरोग्याच्या दृष्टीने थकवा, तणाव, पचन संबंधित त्रास यावर लक्ष द्या. सकाळी चालणे, हलका व्यायाम आणि दिवसातून दोनदा पाणी पिण्याची सवय तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. वरिष्ठ नागरिक दृष्टिकोन. ज्येष्ठ व्यक्तींसाठी हा महिना शांत आणि अनुकूल आहे. जुन्या दुखण्यांमध्ये आराम मिळेल. नियमित औषध, हलका व्यायाम आणि सकारात्मक वातावरण यांच्यामुळे मनही आनंदी राहील. भाग्य.
भाग्य तुमच्या पाठीशी आहे, विशेषतः महिन्याच्या मधोमध एखादी अचानक आलेली संधी तुम्हाला प्रगतीचे दरवाजे उघडून देईल. अध्यात्म आणि उपाय. या महिन्यात मन शांत ठेवण्यासाठी आणि निर्णय क्षमता वाढण्यासाठी काही छोटे उपाय. दर शुक्रवारी घरात सुगंधी दिवा लावा. सकाळी 5 मिनिटं प्राणायाम करा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं श्रीं ओम महालक्ष्मी नमः या देवी लक्ष्मीचा मंत्राचा जप करा. विशेष सल्ला. तूळ राशीवाल्यांनो, तुम्ही नेहमी इतरांचा विचार जास्त करता. डिसेंबरमधून शिकून घ्या, थोडं स्वतःसाठीही जगा. निर्णय घेताना लोक काय म्हणतील हा विचार बाजूला ठेवा. आणि हो, ज्यांच्याशी संवाद तुटला आहे त्यांच्याशी पुन्हा बोलण्याचा प्रयत्न करा. या महिन्यात ब्रिज बिल्डिंग खूप फायदेशीर ठरेल. तर मित्रांनो, हा होता तुमचा तूळ राशीचा December 2025 भविष्यवेध. आशा आहे हा महिना तुम्हाला आनंद, प्रगती आणि सकारात्मक बदल घेऊन येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या राशीच्या भविष्यासह. श्री स्वामी समर्थ.